नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नावच आहे Bagul Sir. मी Bagul Sir तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आज नवीन व्हिडिओ आणि असा व्हिडिओ घेऊन आलो आहे की तुम्हाला कुठल्याही परीक्षेत जे काही तुमच्या GKच्या संदर्भात कुठलेही क्वेश्चन असतील त्या क्वेश्चन्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओतील एक तरी क्वेश्चन 100% येणारच. ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे असू द्या किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी असू द्या. जसं की तुम्हाला दिसतंय आपलं आजचं जे आपण जो व्हिडिओ तयार केला आहे, व्हिडिओचं टॉपिकच आहे मुख्य संस्था आणि मुख्यालय. परीक्षेला हे प्रश्न येतातच, मुख्य संस्था आणि मुख्यालय, जसं की तुम्ही बघता इकडं. ओके, तर इथं जर आपण आता सुरू करतोय मुख्य संस्था आणि मुख्यालय, सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. जसं की तुम्ही बघता इकडं प्रमुख संस्था, प्रमुख संस्था इकडे तुम्ही बघताय प्रमुख संस्था आणि मुख्यालय. गॅटचे मुख्यालय कुठे आहे? तर गॅटचे मुख्यालय आहे जिनिवामध्ये. 1947मध्ये त्याची स्थापना झाली. G8 देशांची स्थापना कधी झाली? 1975मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, UNCTAD हे मुख्यालय कुठे आहे? हे आहे जिनिवामध्ये, 1964मध्ये स्थापन झाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मुख्यालय कुठे आहे? हे आहे वॉशिंग्टनमध्ये, 1945मध्ये स्थापन झाले आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मुख्यालय. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, अन्न आणि कृषी संघटना FAO कुठे आहे? तर हे आहे रोममध्ये, 1945मध्ये याची स्थापना झाली. नंतर बघा 6 नंबर क्वेश्चन, जागतिक आरोग्य संघटनेचे WHO world health organisation मुख्यालय कुठे आहे? जसे की तुम्ही बघता इकडं, ओके, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन कुठं आहे? तर ती आहे जिनिवामध्ये, 1948मध्ये सुरू झाली. परत एकदा सांगतो मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघतोय जगातील प्रमुख संस्था आणि त्यांचे मुख्यालय. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, रेड क्रॉसचे मुख्यालय कुठे आहे? तर रेड क्रॉसचे मुख्यालय आहे मित्रांनो जिनिवामध्ये, जसे की तुम्ही इकडे बघू शकता. जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन DC, 1945मध्ये स्थापना झालेली आहे. पुढचा क्वेश्चन बघूया, G15 देशाचे मुख्यालय कुठे आहे? ते आहे जिनिवामध्ये, 1989मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जसे की दिसते तुम्हाला इकडे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? ते आहे जिनिवामध्ये, 1995मध्ये स्थापन झालेले आहे. नोटो देशाचे मुख्यालय कुठे आहे? ते असतात ब्रुसेल्समध्ये, 1949मध्ये स्थापन झालेले आहे. सार्क देशाचे मुख्यालय कुठे आहे? तर सार्क देशाचे मुख्यालय आहे काठमांडू, ते 1985मध्ये स्थापन झालेले आहे.
13वा नंबर जर तुम्ही क्वेश्चन बघितला, आशियाई विकास बँकेचे ADB, Asian development bank असं म्हणतात, त्याचं मुख्यालय कुठे आहे? ते आहे मनिलामध्ये, 1966मध्ये स्थापन झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय जे आपण म्हणतो, इंटरनॅशनल न्यायालय जे आपण म्हणतो ते कुठे आहे? हेगमध्ये आहे, 1946मध्ये स्थापन झालेलं आहे. आणि इंटरपोल कुठं आहे? तर इंटरपोल आहे आपलं पॅरिसमध्ये. परत एकदा सांगतो, हे जे 25-15 क्वेश्चन मी इथे घेतलेले ते खूपच महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत. तुम्हाला 100% परीक्षेत यातला एक तरी क्वेश्चन येऊ शकतो. जगातील प्रमुख संस्था आणि त्यांचे मुख्यालय. कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.